मित्रांनो नमस्कार, मी डॉक्टर त्र्यंबके, मुक्काम पोस्ट mirajgaon, तालुका karjat, जिल्हा ahilyanagar येथे आशिष हॉस्पिटल नावे एक छोटंसं हॉस्पिटल चालवत आहे. मी ज्या पुरुषांना संभोगाविषयी अडचणी आहेत, जसे की लिंगाची साईज कमी असणे, संभोग करतेवेळी लिंगातील ताठरता निघून जाणे म्हणजे त्याला आपण erectile dysfunction म्हणतो, किंवा संभोग करतेवेळी त्वरित वीर्य पतन होणे म्हणजे त्यास आपण शीघ्रपतन म्हणतो किंवा प्रीमॅच्युअर इजॅक्युलेशन म्हणतो, यावर उपचार करणारा डॉक्टर आहे. मित्रांनो, अनेकांना आपल्या वैवाहिक जीवनामध्ये म्हणा किंवा आपल्या तरुणपणामध्ये म्हणा किंवा आपल्या म्हातारपणामध्ये म्हणा, अनेकांना लैंगिक समस्या येत असते. लैंगिक समस्या आल्यानंतर नेमकं आपण कुठे उपचार घेतला पाहिजे हे न समजल्यामुळे अनेकांचे अनेक डॉक्टरांकडे उपचार घेऊनही अनेकांना फरक पडत नाही व पैसे वाया जातात. तर आपणास जर काही लैंगिक समस्या असेल तर, आपणास खात्रीशीर डॉक्टर हवा असेल तर व आपणास लैंगिक समस्येविषयी जो प्रॉब्लेम आहे तो सॉल्व्ह करावा असा आपणास वाटत असेल तर आपण खात्रीशीररित्या माझ्याकडे उपचार घेऊन बरे होऊ शकता. तर मित्रांनो, आपण आज एक विषय घेऊन आले, त्या विषयाचं नाव आहे मॉर्निंग इरेक्शन किंवा पहाटे येणारं इरेक्शन. तर अनेक डॉक्टर लोक अनेक व्हिडिओ काढतात व समाजामध्ये अनेक रुग्णांमध्ये गैरसमज पसरून देतात. मी स्वतः अनेकांचे व्हिडिओ पाहिलेले आहेत, त्यामध्ये अनेक चांगले स्पेशलिस्ट डॉक्टर जे सेक्सॉलॉजिस्ट डॉक्टर आहेत तेही पेशंटला संभ्रमामध्ये टाकून देतात. त्यामुळे अनेक लोक हे गैरसमजुती करून घेऊन टेन्शनमध्ये जातात. तुम्हाला ज्यावेळी संभोग करायचा आहे त्यावेळेस इरेक्शन येणं महत्त्वाचं आहे. पण असं काही डॉक्टर लोक सांगतात की तुम्हाला मॉर्निंगला इरेक्शन येणं महत्त्वाचं आहे, पहाटे तुम्हाला इरेक्शन येणं महत्त्वाचं आहे. तर मित्रांनो, हे साफ खोटं आहे. इरेक्शन मॉर्निंगला येणं महत्त्वाचं नाही, पहाटे येणं महत्त्वाचं नाही. तर आपण ज्यावेळेस आपल्या स्त्रीबरोबर संभोग करायला जातो, मग ती कोणतीही वेळ असो, त्यावेळेस इरेक्शन येणं महत्त्वाचं आहे. त्यामुळं माझ्या सर्व बांधवांना एक विनंती आहे की जर आपणास मॉर्निंग इरेक्शन येत नसेल, पहाटेचं इरेक्शन येत नसेल, पण सेक्स करण्यादरम्यान तुम्हाला इरेक्शन येत असेल तर तुमच्यामध्ये कोणताही प्रॉब्लेम नाही आहे. अनेक लोक असा संभ्रम करून घेतात की मला पहाटेचे इरेक्शन येत नाही, मला मॉर्निंगचे म्हणजे सकाळच्या वेळी इरेक्शन येत नाही, त्यामुळे मला काहीतरी आजार झालेला आहे. तर हा गैरसमज मित्रांनो काढून टाका. तुम्हाला ज्यावेळेस तुमच्या बायकोबरोबर म्हणा किंवा एखाद्या स्त्रीबरोबर म्हणा किंवा तुमच्या फिमेल पार्टनरबरोबर म्हणा, ज्यावेळेस तुम्हाला संभोग करण्याची इच्छा होते त्यावेळेस जर तुम्ही संभोग व्यवस्थित करू शकत असाल तर तुम्हाला कोणताही आजार नाही आहे. जर एखाद्या व्यक्तीला संभोग करते वेळेस म्हणजेच ज्यावेळेस आपल्याला सेक्स करण्याची इच्छा होते त्यावेळेस जर इरेक्शन आलं नाही तर तुम्हाला कोणता तरी प्रॉब्लेम आहे हे आपण असे समजावू. किंवा जर बिलकुलच इरेक्शन येत नसेल तर तुमच्या शरीरामध्ये काहीतरी बिघाड झालेलं आहे, त्यामुळे तुम्ही नपुसक बनत चाललेले आहात. जर तुम्हाला काही कारणास्तव लिंगामध्ये इरेक्शन येत नसेल किंवा काही कारणास्तव तुमचं लिंग टाईट झालेलं, संभोग करते वेळेस अचानक त्याच्यामधलं इरेक्शन जात असेल किंवा तुम्हाला इरेक्शन तर आलेलं आहे पण योनीमध्ये म्हणजे वजायनामध्ये ज्यावेळेस आपण आपलं पेनिस घालतो त्यावेळेस जर तुमचं वीर्य त्वरित बाहेर येत असेल तर तुम्हाला 100% ईडीचा त्रास आहे असे समजावे. पण जर तुम्हाला मॉर्निंग इरेक्शन येत नाही, पहाटेचे इरेक्शन येत नाही, पण ज्यावेळेस तुम्ही सेक्स करता त्यावेळेस इरेक्शन येत असेल तर तुम्हाला कोणताही प्रॉब्लेम नाही आहे. अनेक लोक सांगतात की मॉर्निंग इरेक्शन आलं पाहिजे, पहाटे इरेक्शन आलेलं पाहिजे. तर तुम्ही मित्रांनो, तुम्हाला एकच विनंती आहे की तुम्ही यावर उपचार घेऊ नका. पण तुम्ही पहाटे सेक्स करताय किंवा सकाळी सेक्स करताय किंवा दुपारी सेक्स करताय, पण त्यावेळेस तुमचा जर सेक्स व्यवस्थित होत असेल तर तुम्हाला कोणताही त्रास नाही आहे, तुम्हाला कोणताही आजार नाही आहे. पण अनेक लोकांना अनेक आजार असतात. जर तुमच्या लिंगामध्ये खरंच ताठरता येत असेल तर तुम्हाला व्हॅस्क्युलर प्रॉब्लेम तर कोणताही नाही. प्रॉब्लेम मित्रांनो दोन प्रकारचे असतात, एक सायकोजेनिक आणि दुसरा ऑर्गॅनिक. सायकोजेनिक म्हणजे काय? कोणताही आजार नसतानाही माझं लिंग बारीक आहे, मोठं असूनही बारीक वाटणं.
लिंगामध्ये ताठरता माझी कमी झाली आहे असं भ्रम तयार करून घेणं म्हणजेच मेंटल डिसऑर्डरचा त्रास करून घेतल्यामुळे अशा लोकांना ही भ्रमामध्ये विचार करतात की अरे लोक 4-4 5-5 वेळेस रात्रभर सेक्स करतात, माझ्याच्याने सेक्स होत नाही, माझं त्वरित वीर्य पडतं किंवा आपण इतर व्यक्तींसारखा सेक्स करू शकत नाहीत. अनेक लोक हे सेक्स व्हिडिओ आपल्या मोबाईलमध्ये पाहतात, त्यांना असं वाटतं की अरे तो समोरचा व्यक्ती 2-2 तास 3-3 तास आपल्या फिमेल पार्टनरबरोबर सेक्स करतोय, मग मी का करू शकत नाही, असं तो मर्द असूनही स्वतःला नपुसक समजायला लागतो. म्हणजेच तो भ्रमात जगतो आणि स्वतःचीच असा विचार करू लागतो की मला कोणता तरी आजार झालेला आहे. तर ह्याला आपण सायकोजेनिक म्हणतो. ऑर्गॅनिक म्हणजे काय, काहीतरी आजार झालेला आहे. उदाहरणार्थ एखादा बीपीचा त्रास झालेला आहे, थायरॉइडचा त्रास झालेला आहे, लिंगामध्ये म्हणावा रक्तपुरवठा होत नाही आहे, टेस्टोस्टेरॉन लेवल कमी झालेले आहे, कॉर्टिसॉलचं लेवल खूप वाढलेले आहे, नायट्रिक ऑक्साईडचं प्रमाण खूप कमी झालेलं आहे, फायब्रोसिस झालेलं आहे किंवा एखाद्या मणक्याला मार लागलेल्यामुळे एखादी नर्व डॅमेज झालेला आहे. अशा कारणामुळे अनेकाला इरेक्शनचा त्रास होऊ शकतो. पण अनेक लोक असा विषय घेतात की मला मॉर्निंग इरेक्शन येत नाही म्हणजे मला काहीतरी आजार झालेला आहे, आणि याचाच फायदा अनेक डॉक्टर लोक व्यवसायासाठी करून घेतात. तर येथून पुढे तुम्हाला एकच सांगतो, मॉर्निंग इरेक्शन येत नाही, काही घेणं देणं नाही, कोणताही आजार नाही. पहाटेचं इरेक्शन येत नाही, काही घेणं देणं नाही, कसलाही तुम्हाला आजार नाही. पण जर तुम्हाला खरंच आजार असेल व तुम्हाला खात्रीशीर उपचार हवा असेल तर ऑल भारतामध्ये एक डॉक्टर, ते म्हणजे डॉक्टर त्र्यंबके. मित्रांनो, मी प्रत्येक पेशंटला तुम्हाला कशामुळं ही समस्या उद्भवलेली आहे हे समजून सांगतो. कोणत्याही पेशंटला ॲलोपॅथिकमधले एकही औषध देत नाही, पूर्णपणे आयुर्वेदिकचं सेवन करायला औषधांचं लावतो. त्यामुळे आजपर्यंत माझ्याकडून एकही पेशंट फेल झालेला नाही आहे. मित्रांनो, अनेकांचे शरीरामध्ये अनेक प्रॉब्लेम असतात. जर व्यवस्थित आयुर्वेदिक उपचार जर दिला व तुमच्या शरीराने जर तो आयुर्वेदिक उपचार जर व्यवस्थित मान्य केला तर तुम्हाला 100% बरं वाटतं. त्यामुळं तुम्ही इतर ठिकाणचे जर केमिकल काय औषधं खात असाल व गोळ्या खाऊन संभोग करत असाल तर ती पहिलं बंद करा.
कारण की कोणत्याही केमिकलच्या औषधाची सवय लावणे हे तुमच्या शरीरासाठी खूप घातक ठरू शकतं. आयुर्वेदिक औषधामुळं तुमच्या शरीरावर कोणतेही वाईट परिणाम होत नाहीत. म्हणून तुम्ही उपचार घेताना शक्यतो जे आयुर्वेदिक डॉक्टर आहेत आणि जे आयुर्वेदिकमध्येही इमानदार डॉक्टर आहेत यांच्याकडे उपचार घेणं खूप आवश्यक असतं. जर तुम्हाला खात्रीशीर इलाज पाहिजे असेल तर तुम्ही माझ्याकडे या, उपचार घ्या व कायमस्वरूपी आजारातून बरे होऊन जावा. जर तुमच्याही भागामध्ये जर चांगले आयुर्वेदिक डॉक्टर असतील, इमानदार डॉक्टर असतील, ज्यांना पैशाबद्दल काही प्रेम नसेल, जे तुम्हाला योग्य मोबदला घेऊन योग्य उपचार करत असेल, तुम्ही त्यांच्याकडे उपचार घेऊ शकता. पण जर तुम्हाला काही आजारच नाही आणि तुम्ही उपचार घेत असाल तर हे तुमच्यासाठी खूप घातक ठरू शकतं. त्यामुळं तुम्हाला प्रामाणिक उपचार मिळणं हे खूप आवश्यक आहे. यूट्यूबवरचे व्हिडिओ पाहून अनेक लोक तुम्हाला ऑनलाईन औषधे घेण्यासाठी सांगतात, तर सगळ्यात महत्त्वाची गोष्ट, ऑनलाईन औषधे घेऊ नका. कारण की तुम्हाला जरी ऑनलाईन औषध घेतली तरी ह्याचा म्हणावा असा फायदा होणार नाही. तुम्हाला ज्याही डॉक्टरकडे ऑनलाईन औषध घ्यायचे त्याकडे अगोदर प्रथम जावा, त्यांनी तपासणी करून घ्या, तुम्हाला कशामुळे प्रॉब्लेम झाला हे त्यांच्यावर समजून घ्या. एकदा तरी डॉक्टरांची व्हिजिट करून घ्या, म्हणजे डॉक्टरलाही तुम्हाला व्यवस्थित चेक करता येईल, तुम्हाला सांगता येईल की कशामुळे प्रॉब्लेम झालेला आहे व तुम्हाला उपचार देता येईल. त्यामुळं मित्रांनो, आजचा जो विषय आहे की मॉर्निंग इरेक्शन किंवा पहाटे इरेक्शन जर येत नसेल तर काय प्रॉब्लेम असू शकतो का, तर काही नाही. तुम्हाला जर तुमचं लिंग बिलकुल टाईटच होत नसेल तर प्रॉब्लेम आहे. तुम्ही बिलकुल लिंग उठत नसेल तर प्रॉब्लेम आहे. थोडंफारच उठतंय तर प्रॉब्लेम आहे. कारण की लिंगामध्ये 100% ताठरता येणं आवश्यक आहे. जर ताठरता आलीच नाही तर जगामधील कोणताही माणूस हा संभोग करू शकत नाही. जर तुम्हाला लिंगामध्ये खूप कमी प्रमाणात ताठरता आहे, तुम्ही तुमचा स्टॅमिना जास्त वेळ सेक्स करण्याचा राहत नसेल तर तुम्ही माझ्याकडे या, मी तुम्हाला खात्रीशीर उपचार देऊन बरा करून टाकेल. तर मित्रांनो, आजचा जो विषय होता मॉर्निंग इरेक्शन, तर हा तुम्हाला समजला असेल मला वाटतं. जर तुम्हाला काही माझे विषय आवडत असतील किंवा तुम्हाला जर ज्या विषयावर माहिती हवी असेल तर तुम्ही कमेंट बॉक्समध्ये मला सांगत चला, मी त्यावर व्हिडिओ बनवून तुमचं डोक्यामध्ये जो काही भ्रम आहे तो दूर करण्याचा प्रयत्न करेन. तर मित्रांनो, जर आपणास उपचार हवे असेल तर जरूर माझ्या हॉस्पिटलची भेट घ्या. माझ्याकडे एकदाच यायचे उपचाराला, पुन्हा येण्याची आवश्यकता नाही. मी खात्रीशीर डॉक्टर आहे. तुमचा जर माझ्यावर विश्वास असेल तर जरूर उपचार घ्या, विश्वास नसेल तर उपचार घेऊ नका. जर आपणास व्हिडिओ आवडलेला असेल तर इतरांना शेअर करा, कारण की आपण शेअर केल्यामुळे इतरांनाही व्हिडिओबद्दल माहिती होते व जीवनामध्ये ज्यांना ज्यांना प्रॉब्लेम आहेत त्यांचे प्रॉब्लेम ह्या व्हिडिओमुळं सॉल्व्ह होतात व त्यांनाही समजतं की कुठे नेमका आपण उपचार घेतला पाहिजे. तर मित्रांनो, चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, इतरांना कृपया शेअर करा.